हॅलो मित्रांनो, व्हाईस प्रेसिडेंट Jagdeep dhankar यांनी राजीनामा दिलाय सैयारा पाहिल्यानंतर. खरंच सैयारा पाहून आजकाल लोक अशा आडव्या तिडव्या गोष्टी, असे अवकाळी धंदे करायला लागलेले आहेत. आता तुम्ही म्हणसाल कुठं पिक्चर पाहून ते निब्बा निब्बींचं रडणं आणि कुठं एका व्हाईस प्रेसिडेंट यांचा राजीनामा, याचा काय संबंध आहे? संबंध आहे भाऊ. सैयारा आणि धनखड यांचा राजीनामा ह्यामुळे सिद्ध झाला आहे की एकतर्फी प्रेम हे डेंजर असते, मग ते पोरींसोबत असो की मोदींसोबत. आता सगळे युट्यूबर आपापल्या प्रतिक्रिया देत आहे, शोध लावत आहे की राजीनामा दिला, असं झालं, तसं झालं, असं नाही झालं, तसं नाही झालं, झालं. पण खरं काय आहे हे फक्त धनखड साहेबांनाच माहीत असेल, जर मोदींनी त्यांना सांगितलं असेल तर. अच्छा, धनखड साहेबांसोबत ना खूप मोठा अन्याय झाला. त्यांना संसदेत आभार प्रदर्शनाचं भाषण सुद्धा करू दिलं नाही. मोदीजींनी पण आपल्या पार्टीच्या नेत्यांची, इतक्या मोठ्या नेत्याची इतक्या मोठ्या पदावरून जाताना साधे दोन भावनात्मक शब्द सुद्धा नाही उच्चारले. हे तेच मोदीजी आहे ज्यांच्या भावना काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांच्या राज्यसभेतून जाताना भावना डोळ्यातून वाहत होत्या. मोदीजी दुसऱ्या पार्टीच्या नेत्याच्या वेळी संसदेत भळभळ अश्रू निघत होते. बरोबरच आहे, माणसाची नियतच अशी आहे ना की स्वतःची बायको किती पण सुंदर असू द्या, पण फिलिंग शेजारचीसाठीच बाहेर निघते. कमालच झाली धनखड साहेबांसोबत. ना कोणती नोटीस, ना कोणता नोटीस पिरियड, राज्यसभा कशी चालणार, या सेशनचा बिझनेस कसा पूर्ण होणार, कशा कशाचाच विचार नाही केला. इकडे राजीनामा, तिकडे मंजुरी, टाटा बाय बाय, खतम. सगळं काही इतक्या लवकर लवकर केलं ना यार की इतक्या लवकर मोदीजी फक्त दोनच कामं करतात, एक ड्रेस चेंज, दुसरं सीज फायर. ऍक्च्युली ह्या राजीनाम्यावर इतका विवाद होऊन राहिला आहे कारण धनखड साहेबांच्या रेझिग्नेशन लेटरमध्ये लिहिलंय की आरोग्याच्या कारणामुळे, तब्येतीमुळे मी राजीनामा देत आहे. जेव्हा की आपल्या देशाचा नियम आहे की कोणताच नेता इतका बिमार कधीच होत नाही की बिमारीमुळे खुर्ची सोडावी लागेल. नेता लोक खुर्चीवर बसल्या बसल्या जीव सोडतील पण खुर्ची नाही. आणि हो, बिमारीवरून आठवलं, आठवते का जेव्हा टीएमसीच्या एका आमदाराने धनखड यांची मिमिक्री केली तेव्हा बीजेपीचे लोक कसे धनखड यांच्या सपोर्टमध्ये उभे राहिले होते, कसे सगळे बीजेपीवाले म्हणत होते की हा फक्त धनखड यांचा अपमान नाही तर पूर्ण जातीचा अपमान आहे, पूर्ण शेतकऱ्यांचा अपमान आहे, पूर्ण जाट समाजाचा अपमान आहे, विरोधी पक्षांनी पूर्ण जाट समाजाची माफी मागितली पाहिजे. म्हणजे धनखड साहेबांना जर कोणी काही बोललं तर पूर्ण जाट समाजाला बोललं असं मानण्यात येईल. आज धनखड साहेब बिमार आहेत, खूप बिमार आहेत. मला भाजपवाल्यांना विचारायचं आहे की प्लीज सांगा, आता इलाज धनखड साहेबांना करायचा आहे की पूर्ण जाट समाजाचं ऑपरेशन करावं लागेल?
अच्छा, इकडे उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याची चर्चा होत असताना, संसदेत मान्सून सत्र सुरू असताना विपक्ष मुद्द्यांची लिस्ट बनवून बसलाय. पहलगाम हल्ला, सीज फायर, ट्रम्पचं स्टेटमेंट, विदेश नीती फेल झाली, डिलिमिटेशन, अहमदाबाद प्लेन क्रॅश, मणिपूर, बिहारमध्ये एकावन्न लाख मतदारांचा डेटा गायब झाला. विपक्ष प्रश्नांची पूर्ण लिस्ट घेऊन बसलाय. पण ह्या सगळ्याचं उत्तर द्यायचं सोडून मोदीजी विदेश दौऱ्यावर गेले. म्हणजे ठीक परीक्षेच्या दिवशी सुट्टी. ह्याच कारणामुळे आजपर्यंत मोदींच्या डिग्रीचा पत्ताच लागेना गेलाय. आणि असं पण मोदीजी आता काय पडलंय विदेश दौऱ्यात? अकरा वर्षाच्या विदेश दौऱ्याचा परिणाम आम्ही पाहिलाच आहे. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी चीन, अमेरिका, युरोप कोणीच तर आपल्यासोबत उभं राहिलं नाही. सगळे त्या आतंकवादी पाकिस्तानला फंड देत होते. तुमच्या इतक्या विदेश दौऱ्यांनी भारताला काय मिळालं? हे एनआरआय आंटी, हो, ते फ्रान्सवाली एनआरआय काकू, हे तुम्हाला आठवत असेल. मोदीजींच्या चेहऱ्यावरचा ग्लो पाहून यांच्या डोळ्यात अश्रू आले होते. आता मोदीजी युकेला गेले. आता ह्या अजून एक काकू पुढे आल्या आहे. यांचं म्हणणं आहे की मैं मोदी के दर्शन करके धन्य हो गई, मोदी मेरे लिए भगवान है, मेरे लिविंग गॉड है. खरा है, अपने गॉड को वही रख लो. खरंच खरंच आहे. खूप झाला आपला भारताचा विकास, खूप आहे एवढंच. दुसऱ्या देशांना पण ह्या लिव्हिंग गॉडच्या चमत्काराचा लाभ मिळायला पाहिजे ना. त्यांना पण माहीत झालं पाहिजे की चालत्या गाडीच्या खाली जमीन चिरण्यासाठी कोणता मंत्र वापरावा लागतो. मी तर म्हणतो काकू, एक काम करा, तुमच्या गॉड सोबत ना भारतात वापस या, लेकरांना पण घेऊन या, एखाद्या फ्लायओव्हरवर उभं राहा, तिथं राहून मोदी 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 बोंबला, सगळ्या मनोकामना पूर्ण होऊन जाईल. काऊन की आजकाल भारतात पुलावरून जाणाऱ्या येणाऱ्यांना देव डायरेक्ट बोलून ऐकत आहे. यार, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की भारतात मायग्रेशन खूप होत आहे, लोक देश सोडून जात आहेत, आमच्याकडे सारखं ब्रेन ड्रेन होत आहे, हे देशासाठी चांगलं नाही. पण ह्या प्रकारच्या एन आर आय काका काकूंना पाहून वाटते की मायग्रेशन इतकं पण वाईट नाही, अशा ब्रेनचं ड्रेन झालेलंच पाहिजे. तुम्ही सांभाळून घ्या युके वाल्यांनो. ऍक्च्युली अडचण ह्या गोष्टीची नाही की मोदीजी विदेशात जातात. आता प्रत्येक जागी पन्नास शंभर लोक जमतात, मोदी मोदी ओरडतात. जेव्हा तुम्ही दुसऱ्या देशात असता, अचानक तुमच्या समोर जर कोणी आपल्या देशातला आलं, सर्वसाधारण माणूस जरी समोर आला तरी एक वेगळाच आनंद असतो. मोदीजी तर प्रधानमंत्री आहेत, त्यांना भेटून लोकांना आनंद होणार साहजिकच आहे. पण प्रॉब्लेम इथून सुरू होतो की जेव्हा काही लोक अशा प्रकारची ओव्हर ऍक्टिंग करतात, कारण की लोक ही गोष्ट मानायला तयारच नाही आहे की ते ज्या देशात राहतात त्या देशासारखाच भारत पण एक लोकतांत्रिक देश आहे. भारत काय राजेशाही नाही. भारताचा प्रत्येक नेता, भारताचा प्रधानमंत्री जनतेच्या टॅक्सवर जगत आहे. भारताच्या लोकतंत्रात नेत्यांची किंमत जनतेच्या नोकरांची आहे. असा नोकर जो जनतेच्या कामासाठी आपला मालक असलेल्या जनतेसाठी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी बांधील आहे.
ना की देव. म्हणून विदेशात बसलेला कोणी एनआरआय जर भारतातल्या नेत्याला देव म्हणत असेल ना, तर तो भारताचा भारताचा लोकतंत्र आणि भारताच्या जनतेला शिवी देत आहे. कारण या एन आर आयना वाटते की भारताची आजची जी परिस्थिती आहे ना ती एकदम बरोबर आहे, भारत बस ह्याच लायकीचा आहे, इथे यापेक्षा जास्त विकासाची गरज नाही. हे जितकं पण झालं ना ते मोदीजीचे उपकार समजा, मोदीला देव समजा, भक्तासारखं त्याची पूजा करा, कधी त्यांना ना प्रश्न विचारा, ना कधी हिशोब, ना कधी उत्तर मागा. बस आमच्यासारखं मोदी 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 करा. पाच दहा एक्यूआय वाल्या देशात बसलेला एनआरआय दिल्लीच्या एक हजार एक्यूआयच्या प्रदूषणाला जर विकास म्हणतो असं म्हणून तो आपल्या सिच्युएशनला, आपल्या देशाला शिवी देतोय. जेव्हा साफ सुथऱ्या ट्रॅफिक जाम नसलेल्या सेफ रस्त्यावरून फिरणारा एनआरआय धूळ उडवणाऱ्या खड्ड्याच्या पाण्यात तरंगणाऱ्या रस्त्याच्या भारताला विकास म्हणतो, तर तो भारताला शिव्या देतोय. जेव्हा एखादा एनआरआय दुसऱ्या देशात five day week, weekend party, high salary package, social security, free education, free हॉस्पिटलचे मजे घेत भारतात सरकारी शाळांना बंद करणाऱ्या सरकारचं समर्थन करत असेल ना, तर तो भारताला शिव्या देतोय. जेव्हा कोणता एनआरआय मुस्लिम किंवा ख्रिश्चन देशात आपले हिंदू सण संस्कृती मोकळेपणे सेलिब्रेट करतो, दुसऱ्या देशाच्या डायव्हर्सिटी आणि सेक्युलरिझमला एन्जॉय करतो आणि भारताच्या बद्दल असं म्हणतो की इथे फक्त हिंदूच राहिले पाहिजे, भारताला फक्त एका धर्माचा देश बनवायला पाहिजे, तर तो भारताला शिव्या देतो. जेव्हा कोणी एनआरआय दुसऱ्या देशात जाऊन स्वतः फक्त आपलं काम, धंदा, फॅमिली, आपली wealth, future planning, job, career ग्रोथवर focus करतो आणि भारताच्या तरुणाकडून अपेक्षा ठेवतो की या लोकांनी हे सगळं सोडून सरकारच्या इशाऱ्यावर फक्त धर्माची रक्षा करावी, तर तो भारताला शिव्या देतोय. आणि असंही डिअर एन आर I, ज्या देशाचं तुम्ही मीठ खाताय, ज्या देशात मस्त लाईफ लिव्हिंग स्टँडर्ड एन्जॉय करतात ना, ज्या देशाच्या साफ हवेत श्वास घेत आहात, जो देश तुमच्या कुटुंबाला सिक्युअर लाईफची गॅरंटी देतोय, त्यांच्या नेत्यांना तर तुम्ही लोक कधी भगवान नाही म्हणत. त्यांच्या नेत्यांच्या चेहऱ्यावरचा ग्लो पाहून त्यांचं दर्शन घेऊन तर तुम्हाला कधी तुम्ही कधी मंत्रमुग्ध नाही होत. मग हे नेत्यांना देव बनवण्याचा कोरोना आमच्यावरच काऊन शिंकत आहात? जर मोदीशी इतकंच प्रेम आहे, इतकीच भावना दाटून यायली, तर या भारतात रोज चार टाइम दर्शन घ्या. रोज निवडणुकीच्या प्रचार रॅलीत देव दिसतील, कधी रॅलीत दिसतील, कधी रेडिओवर, कधी टीव्हीवर, चोवीस तास मोदीचं दर्शन होईल. या वापस लावा मोदीच्या विकासाच्या दर्यात डुबक्या. तो शेर आहे ना, मोहब्बत को समझना है अगर तो दरिया में कूदा कर, मोहब्बत को समझना है अगर तो दरिया में कूदा कर, किनारों पर उकड़ू बैठने से अंदाजे तूफान नहीं होता. यासोबत व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, अजून लोकांपर्यंत पाठवा, शेअर करा. आपल्यासोबत जोडण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.